नगरपंचायत कुरखेडा प्रशासनाने कचरा गाडीत मोठ्या संख्येने तिरंगे फेकल्याच्या घोर अपमानाच्या प्रकरणात 3 दिवस उलटूनही दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल न झाल्याने स्थानिक युवकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. आज कुरखेड्यातील सर्वपक्षीय युवा कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी, नगरपंचायत, तहसीलदार, पोलीस उपअधीक्षक आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन सादर करून तात्काळ गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी केली. येत्या 2 दिवसात कठोर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा स्पष्ट इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. या प्रकरणाने संपूर्ण तालुक्यात राष्ट्रप्रेमी नागरिकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे. एकीकडे हर घर तिरंगा अभियानाने राष्ट्रध्वजाचा सन्मान वाढवला जात आहे, तर दुसरीकडे प्रशासकीय हलगर्जीपणामुळे तिरंग्याचा असा अपमान झाल्याने युवकांनी हा मुद्दा आक्रमकपणे मांडला. प्रशासनाने अद्याप याबाबत स्पष्ट भूमिका घेतलेली नाही, पण युवकांच्या या आक्रमक पावित्र्याने आता हे प्रकरण अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. येत्या 2 दिवसात कारवाई झाली नाही तर रस्त्यावर उतरून मोठे आंदोलन होईल, असा इशारा देण्यात आला आहे.